गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाची सुरुवात झालीच आहे आणि या नवीन वर्षाच्या सुरुवातीला सर्वात अगोदर येणारा सण म्हणजेच makarsankrant. makarsankrant हा सण जानेवारी महिन्यात चौदा किंवा पंधरा जानेवारी या दिवशी येत असतो. हिंदू धर्मामध्ये makarsankrant हा सण फार विशेष असतो. भारतात साजरा केला जाणारा makarsankrant हा सण विविध राज्यामध्ये विविध नावानेही ओळखला जातो आणि साजराही वेगळाच केला जातो. दोन हजार चोवीस या वर्षी makarsankrant पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी सोमवारी साजरी होणार आहे. सूर्यदेवता बारा राशींना फेरी मारून आल्यानंतर मकर राशीत प्रवेश करण्यासाठी पंधरा जानेवारीला मकर संक्रांतीच्या दिवशी तयार असतात. जेव्हा सूर्यदेवता मकर राशीमध्ये प्रवेश करतात त्या दिवशी मकर संक्रांती हा सण साजरा केला जातो. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त, मकर संक्रांतीचा काळ सात वाजून पंधरा मिनिटांनी सकाळी ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत, वेळ दहा तास एकतीस मिनिटे. मकर संक्रांतीचा क्षण दोन वाजून चोपन्न वाजेला सकाळी. मकर संक्रांतीचा सण हा संपूर्ण भारतभर विविध परंपरासह साजरा केला जाणारा सण आहे आणि मुहूर्ताच्या वेळा या उत्सवादरम्यान केल्या जाणाऱ्या विधींसाठी विशिष्ट असू शकतात. जसं की नद्यांमध्ये पवित्र स्नान करणे, पूजा करणे किंवा इतर धार्मिक समारंभ हे आपण आपल्या जवळच्या पुजारींना विचारून करावे. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करणार आहे आणि ही वेळ खूपच लाभदायक आणि शुभ काळ आहे असंही मानलं जातं. यावेळेस जर तुम्ही हे पाच उपाय केले तर तुमच्या घरात सुखसमृद्धी नांदेल. makarsankrant या दिवशी सूर्यदेवतेची पूजा करायची आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवता मकर राशीत प्रवेश करतात. ज्या वेळेस सूर्यदेवता उत्तरायण करतात त्यावेळेपासून शुभ काळ असंही मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवतेची पूजा करावी. सूर्यदेवतेची पूजा करताना फुलं, कोरे वस्त्र, लाल रंगाचे फूल, सुपारी, गहू, अक्षता, पाणी आणि पंचामृत हे सर्व सूर्यदेवतेला अर्पण करून सूर्यदेवतेची पूजा करावी. विशेष म्हणजे या दिवशी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करण्यास अधिक महत्त्व आहे. असे केल्यास घरामध्ये सुखसमृद्धी, शांतता नांदते. त्याचबरोबर सूर्यदेवाला तीळ अर्पण करावे. जर आपल्याकडे काळे तीळ असेल तर सूर्यदेवाला काळे तीळ अर्पण करताना ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करावा. असे केल्यास सूर्यदेवता प्रभावित होऊन तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. सूर्यमंत्र हा हिंदू सौरदेवता सूर्य यांना समर्पित मंत्राचा संदर्भ देतो. या मंत्राचा जप किंवा पठण भगवान सूर्याच्या आशीर्वादासाठी केले जाते आणि असे मानले जाते की सकारात्मक ऊर्जा, आरोग्य आणि चैतन्य आणतात. सर्वात प्रसिद्ध सूर्यमंत्रापैकी एक म्हणजे भगवान सूर्याला समर्पित गायत्री मंत्र. भगवान सूर्यासाठी गायत्री मंत्र असा आहे. ओम भास्कराय विद्महे दिवाकराय धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात. ओम. आपण सूर्याचे ध्यान करूया. तेजस्वी आमचे मन प्रबुद्ध, सूर्य आम्हाला मार्गदर्शन करो. सूर्य गायत्री मंत्राचा भक्ती आणि प्रामाणिकपणाने जप केल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, मानसिक स्पष्टता वाढते आणि सर्वांगीण कल्याण होते असेही मानले जाते. या व्यतिरिक्त भगवान सूर्याला समर्पित इतर मंत्र आणि स्तोत्रे आहेत, ज्यांचे तुम्ही पठण करून भगवान सूर्यदेवाला प्रभावित करू शकतात. पवित्र नद्यांमध्ये स्नान करा. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे याला विशेष असं महत्त्व आहे. बरेच लोक नद्यांमध्ये स्नान करून पाप नष्ट करतात. या दिवशी तुम्हीही आपल्या आजूबाजूच्या पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान नक्की करा. यामुळे तुम्हाला चांगले आरोग्य लाभेल. दान पुण्य करणे हाही उपाय मकर संक्रांती दिवशी अतिशय महत्त्वाचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी बरेच लोक विशिष्ट ठिकाणी जाऊन दान करत असतात. आपल्या आजूबाजूच्या गरजू व्यक्तींना, गोरगरिबांना दान केल्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो.
आणि यामुळे आपल्याला वर्षभरात यश आणि चांगले सुदृढ आरोग्य लाभते. गोरगरिबांना मंदिरामध्ये किंवा ज्या ठिकाणी गरजू व्यक्ती असतील अशा ठिकाणी जाऊन अन्नधान्य तुमच्याकडून जे काही शक्य असेल ते दानपुण्य करावे. दानपुण्य करणे मकर संक्रांतीला याचे विशिष्ट महत्त्व आहे. काळे तीळ पाण्यात टाकून आंघोळ करणे हाही उपाय अतिशय प्रभावी आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी एक तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये गंगाजल मिश्र करून पाणी घ्यायचं आहे. आता त्यामध्ये काळे तीळ चमच्याभर टाकून घ्या आणि त्या पाण्याने आंघोळ करा. असे केल्यास शनिदेव आणि सूर्यदेव या दोघा देवांची कृपा आपल्यावरती होते. यामुळे आपल्याला सुदृढ आरोग्य लाभते. त्याचबरोबर खिचडी आणि तीळ दान करायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर स्वच्छ आणि नवीन वस्त्र परिधान करा. वस्त्र परिधान केल्यानंतर सूर्यदेवाची पूजा अर्चना करा. सूर्यदेवाची पूजा करताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करा. हे सर्व झाल्यानंतर गोरगरिबामध्ये खिचडी आणि काळे तीळ किंवा पांढरे तीळ दान करा. काळा तीळपासून बनवलेल्या वस्तू, खिचडी दान करा. असे केल्यास शनिदेव आणि सूर्यदेव आपल्यावरती प्रभावित होतात आणि त्याची कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होते. तर मकर संक्रांतीच्या दिवशी असे छोटे छोटे उपाय केले किंवा यातला एखादा जरी उपाय केला तरी तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदेल. चला तर मग असेच माहितीपूर्ण व्हिडिओ दररोज घेऊन येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा.